वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील महादेव मंदिराचा वाद हा चिघळलेला आहे. सोमवार पेठेतील मंदिर परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला गेला आहे. हिंदुत्ववादी संघटनांचा मंदिर उघडण्याचा इशारा या सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय. बऱ्याच काळापासून महादेव मंदिर बंद असल्याचा आरोप आहे आणि हे मंदिर खुलं करावं अशी मागणी ही हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे. तसा इशारा सुद्धा हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय. पुण्यामधील हे प्रकरण आहे. पुण्यामध्ये महादेव मंदिराचा वाद चिघळलेला आहे. सोमवार पेठेतील हे मंदिर आहे. पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला गेला आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी मंदिर उघडण्याचा इशारा दिलाय. मात्र हे मंदिर गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. हे मंदिर उघडावं, दर्शनासाठी खुलं करावं असं हिंदुत्ववादी संघटनांनी म्हटलंय. तर आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी या संदर्भात बातचीत केलेली आहे, ऐकूयात.
आपण ते बातचीत करूयात. नेमकं काय म्हणणं आहे, हे मंदिराला पत्रे लावण्याची काय गरज होती यांना?
या मंदिराला जे पत्रे लावलेले ते अनधिकृत आहे. मंदिर लोकांना दिसत नाहीये, कारण की या मंदिराचा जो भूखंड आहे तो त्याच्यावर ताबा मारणारा जो तो अधर्मी आहे. हिंदू धर्माच्या जागेवर अधर्मीयांनी जो ताबा मारलेला आहे त्यामुळे हे शेड लावण्यात आलेलं आहे आणि हे शेड त्वरित त्यांनी पाडावं ही आमची आज मागणी आहे.
हे पाडण्याचं काम नेमकं कुणी करावं? मग अतिक्रमण विभागाने करावं की तुम्ही आता सगळं हातामध्ये घेताय?
हे काम महापालिकेने केलं पाहिजे आणि महापालिकेने केलं नाही तर आम्ही कायदा हातात घेणार.
निवेदन महापालिकेला?
हो, नक्कीच दिलेलं आहे निवेदन. हायकोर्टामध्ये झालेल्या सगळ्या घडामोडी आहेत, त्यामुळे निवेदन दिलेच आमच्या कार्यकर्त्यांनी.
निवेदन पूर्वी पण गेलेलं आहे आणि आता पण ऑलरेडी गेले त्यांच्याकडे सगळा विषय, तरी ते काही कारवाई केले जात नाहीये तिथे. हाही स्टेप हे शेवटी आम्हाला काय घ्यावी लागली आणि हा विचार कॉर्पोरेशननी किंवा महानगरपालिकेने नक्की घेतला पाहिजे की अशी परिस्थिती परत आणू नये त्यांनी.
काय हेतू वाटतोय हे मंदिर झाकून पत्र्याने बंद ठेवायचं? त्यांचं असं म्हणणं आहे, आपण त्यांच्याशी देखील बोललो, त्यांचं म्हणणं आहे की पाठीमागून रस्ता आहे, पाठीमागून लोक दर्शनासाठी येतात.
अहो, ते चोर आहेत, ते चोर आहेत, त्यांना जोड्यांनी मारलं पाहिजे.
जय श्रीराम.
हिंदूंचा अपमान करणं हा त्यांचा एक आवडीचा विषय आहे आणि या ठिकाणी भूखंडाचं श्रीखंड खायचं हा त्यांचा इरादा आहे. आज हिंदूंना जागृती आली गौडताईंच्या नेतृत्वामुळं. या ठिकाणचं जे मंदिर आहे ते मंदिर कोणी बळकवायचं नाही. हायकोर्टाच्या निकालाचं पालन झालं पाहिजे आणि मंदिराचं वैभव पुन्हा निर्माण झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai maharashtra news, Pune.